स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
राहता शहरातील नगर मनमाड नॅशनल हायवेवर आतापर्यंत अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. राहता शहरात राहता पोलीस स्टेशन, शारदा विद्या मंदिर, डॉक्टर कानडे हॉस्पिटल तसेच प्रीती सुधाजी स्कूलसमोर स्पीड ब्रेकर टाकण्यात आले आहेत. मात्र त्याच्यावरती थर्माप्लास्टिकचे पट्टे नसल्याने येथे अनेक वेळेस अपघात झाल्याचे दिसून येते. नॅशनल हायवेकडे अनेक वेळा तक्रारी करूनही या घटनेची दखल मात्र कोणी घेत नव्हते. आज सकाळी नॅशनल हायवेमार्फत डिव्हायडरच्या बाजूला असलेली माती तसेच डिव्हायडरवर पांढरे काळे पट्टे मारण्यासाठी सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे स्पीड ब्रेकरवर थर्माप्लास्टिकचे पांढरे पट्टे मारण्यासाठी सुरुवात झाली आहे. नॅशनल हायवेमार्फत हे सर्व कामे केली जाणार असून पांढऱ्या पट्ट्यांमुळे वाहनांना स्पीड ब्रेकर कळणार आहे. यातून ॲक्सिडेंट कमी प्रमाणात होतील. चार दिवसांपूर्वी राहता शहरातील पंधराचारी येथील गायकवाड नामक युवकाचा या चौकात मृत्यू झाला. तसेच चार महिन्यांपूर्वी बनसोडे नामक युवकाचा याच ठिकाणी अपघाती मृत्यू झाला. राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी अनधिकृत अतिक्रमण काढून नगर मनमाड रस्ता पूर्ण मोकळा केला आहे. त्याचप्रमाणे शहरातील काही डिव्हायडर ही बंद करण्यात आले आहेत. राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनीही रस्त्यावर गाडी लावणाऱ्या वाहनांवर कारवाई सुरू केली आहे. अशीच कारवाई सातत्याने सुरू राहील तर वाहन चालकांना नक्कीच शिस्त लागेल.
गेल्या चार दिवसापूर्वी राहता शहरातील एका युवकाला या रस्त्यावरती आपला जीव गमावा लागला. आज नॅशनल हायवेच्या माध्यमातून मार्फत जे स्पीड ब्रेकर होते राहता शहरातले, याच्यावरती कुठलेही पट्टे नव्हते. आज जवळजवळ सकाळी सकाळपासून थर्मोप्लास्टिकचे पट्टे या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि खरं तर या घटनेनंतर प्रशासनाला जाग आली का असं या ठिकाणी म्हणावं लागेल. आपण जर बघितलं तर डिव्हायडरच्या कडेला असलेली जी माती आहे, ही माती या ठिकाणी काढण्यासाठी सुरुवात झाली आहे. नॅशनल हायवेच्या मार्फत आज सकाळपासून ही मोहीम सुरू झाली आहे आणि अनेक वर्षापासून या डिव्हायडरवर जे पट्टे नव्हते ते पट्टे टाकण्यासाठी आता सुरुवात झाली आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून राहता शहरातील वीरभद्र मंदिर परिसर असेल, त्याचप्रमाणे चौकातला परिसर असेल, या ठिकाणी मोठ्या नागरिकांनी अतिक्रमण केलं होतं. हे अतिक्रमणही नगरपालिकेने या ठिकाणी काढलेलं आहे आणि या नगर मनमाड हायवेनी शहरातून जाणाऱ्या नागरिकांसाठी एक मोकळा श्वास घेतलेला आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.